नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन घरी न आल्यामुळे सायलीचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. आता सायली दरवाजाजवळ उभी राहून अर्जुनची वाट पाहत असते. त्यावेळी प्रतापराव आता सायलीला विचारतात, काय झालंय, अर्जुन आला नाही आहे का? तर सायली म्हणते, नाही ना बाबा, अर्जुन अजून आलेच नाही आहेत. तर त्याचवेळी आता कल्पनाताई सायलीला विचारतात, काय अर्जुन आला नाही आहे आणि त्याला उशीर होणार हे त्याने सांगितलं होतं का? कुठे गेलाय तो? आता कल्पनाताई सायलीला प्रश्नावर प्रश्न विचारू लागतात, परंतु एकाही प्रश्नाची उत्तर सायलीजवळ नसतात. सायली शांतच होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता चैतन्य आणि अर्जुन अथर्व विचारेपर्यंत पोहोचलेले असतात. आता अथर्व विचारे एका टपरीवर असतो. त्याचवेळी अर्जुन आणि चैतन्य त्या ठिकाणी पोहोचतात. आता अर्जुनला पाहताच अथर्व विचारेच्या पायाखालची जमीनच सरकते, तो घाबरतो. तर आता अर्जुन अथर्व विचारेला जाब विचारत म्हणतो, तू इथे आहेस, तुला आम्ही किती शोधण्याचा प्रयत्न केला याचा विचार तरी तू केलायस का? तू का पळून आलास? तुझ्यामुळे एका निर्दोष व्यक्तीची सुटका होऊ शकते हे तुला माहीत आहे ना? तरीसुद्धा तू असं का केलंस? आता मात्र अथर्व विचारे शांतच होतो. आता अथर्व आपण पळून का गेलो होतो याचं कारण अर्जुनला सांगेल का? तर आता अथर्व विचारेला मिळवण्यामध्ये अर्जुन आणि चैतन्यला यश तर आलेलं असतं, परंतु आता मधुभाऊंना सोडवण्यामध्ये अर्जुनला यश मिळेल का? की अथर्व विचारे पुन्हा एकदा मिळाल्यामुळे साक्षी अजून काही डावपेच खेळेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.